नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिगवण, माझ्या N for Nilesh YouTube चॅनलला आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी लोहार चाललो आहे आणि लोहार चालला गणपतीच्या डेकोरेशनचा विविध आयटम, विविध व्हेरायटी किंवा रेट्स किती आहेत ते तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, लोहार चालला यायचं असेल तर इकडे आपला CST station आहे हे समोर, तिथे उतरून पण तुम्ही येऊ शकता. आणि इकडे ह्या क्रापर मार्केट आहे किंवा तुम्ही मस्जिद बंदरला उतरून पण येऊ शकता, पण थोडं लांब पडेल. CSTला उतरून येऊ शकता किंवा वेस्टर्नला असाल तर मरीन लाईन्सला उतरून येऊ शकता. हे बघा मित्रांनो, हे लोहार चाल आहे आणि खूप सारे डेकोरेशनचं व्हेरायटी आलेले आहेत. हे बघा मित्रांनो, हे बघा 150ला एक आहे, कुठलं पण घ्या 150 रुपये. पानांमध्ये डिझाईन आहेत. हे बघा 150 रुपये एक. हे काय रेट आहे
200 वाला है, 250 वाला है, 250, 300 वाला।
मित्रांनो? 200 रुपये, 250 रुपये. हे बघा मित्रांनो, बाप्पाचा डेकोरेशन करतो तेव्हा जे आपण मखर सजवतो त्या मखरमध्ये हे लावू शकतो. कुठला पण घ्या 200 रुपयाला. अशा 12 येणार, 12 कांड्या म्हणजे एक डझन. हे बघा 5-6 कलर आहेत. हे बघा,
चलो निकल.
हे लडी काय रेट आहे? हे लडी का क्या रेट है? 100 रुपया.
हाँ, ये 250 में जोड़ी है भाई. ना ना, ये
मित्रांनो 100 रुपये का एक आहे का? ओके मित्रांनो, हे बघा लडी आहेत, 100 रुपयाला एक येणार. इथे 8 फीट असेल, 8 फूट, 5 फूट मित्रांनो, 5 फूट आहे.
5 फीट.
इकडे तोरण आहेत. हे तोरण काय रेट आहे? तोरण काय रेट आहे? हे बघा, हा तोरण आहे 750 रुपये. खूप लांब आहे, शॉपला होईल, दुकानाला लावायचं असेल तर. आणि या 1500, खूप लांब आहे. हे 100 रुपये एक.
वो आएगा 250 रुपये का एक, 450 का दो.
पट्ट्या आहेत 800 पासून स्टार्ट आहेत. 800, 900, 1000, 1200, खूप साऱ्या डिझाईन आहेत. ते बघा 1500. हे काय रेट आहे? 1100. हा मित्रांनो 1100, 800, ए 1200, हे 1200 आहे. 800 पासून स्टार्ट, 800, 900, 1000, 1100, 1200 असे आहेत. मित्रांनो हे बघा, हे असं आहे ना, 300 रुपयाला एक येणार. हे बघा असं 300 रुपये एक आहे. इकडे झुंबर आहे, 350 रुपयाला एक. हे बघा,
700 का जोड़ी है.
आणि हे छोटी साईज आहे, 100ला 5. त्याच्यापेक्षा ही मोठी साईज आहे, 100 रुपयाला 4. साईज वाईज आहेत. त्याच्यात सिल्वर आणि गोल्डन येणार. हे 100 का 4 आहे. मित्रांनो हे बघा झुंबरमध्ये आहेत झालर, 300 रुपयाला आहे, कुठला पण घ्या. आणि हे 25 रुपये काय ना? हे बघा, हे 25 रुपयाला एक आहे. हे 200 रुपये. झालरवाला पण आहे, बिना झालरचं आहे. झालर तर घ्याल तर 300 रुपयाला एक आहे, बिना झालरचं घ्याल तर 200 रुपयाला एक आहे. हे बघा खूप डिझाईन आहेत. आणि हे छोटा
100 रुपये का 5.
मित्रांनो, हे 100 रुपये का 5 आहे.
ये बड़ा वाला लेंगे 100 रुपये का 3.
ओके, हे बघा छोटावाला आहे 100ला 5, त्याच्यापेक्षा मोठा आहे 100ला 4.
बोलो कितना चाहिए भाई? स्टार्टिंग प्राइस है भाई।
क्या रेट आहे?
ये देखो 50 रुपये डजन ये वाला आएगा।
मित्रांनो, हे 50 रुपये डझन आहे.
ये देखो, ये 60 रुपये डजन आएगा.
त्याच्यामध्ये व्हाईट आहे 60 रुपये. हे बघा.
ये कलर भी है, 6 कलर उसके इसके अंदर 50 वाले में कलर ये सब आएगा.
मित्रांनो, 50वाल्यामध्ये 6 कलर, 60वाल्यामध्ये 6 कलर.
60 वाले भी कलर आएगा.
हो, हे क्या रेट आहे?
ये देखो, ये 80 रुपये डजन आपको आएगा. गुलाब का, गुलाब का कलर भी है.
80 रुपये डझन.
फिर ये हाँ, गुलाब का कोई भी ले लो, 80 रुपये डजन है.
सब कौन सा भी ले लो 80 है. ओके,
फिर ये देखो, ये 70 रुपये डजन आएगा.
हे 70, 80, 70,
हाँ, और दोनों लाइन 60 रुपये डजन आएगा.
हे 60. मित्रांनो, हे बघा किती छान छान आहेत. 60 रुपये डझन, 5-6 कलर आहेत. हे 70 रुपये डझन आहे. ह्याच्यामध्ये पण 5 कलर आहेत. आणि 80 रुपये. हे आपण डेकोरेशनला लावू शकतो. हे बघा, खूप कलर आहेत रोजमध्ये. 60, 70, 80, इकडे 50 आहे. हे बघा, क्या रेट गिरेगा?
ये 150 रुपये का है, 5 पीस का पैकेट है.
150 रुपये, 5 पीस का. मित्रांनो, हे 150 रुपये, 5 पीस येणार याच्यात. आणि हे
ये वाला ऐसा गुच्छा आता है, ये ऐसा कलर से कलर मिल जाएगा.
हाँ गुच्छा आता है. ओके, हे कितने काय?
ये 150 रुपये का है, वो भी 150 रुपये का है.
150 रुपया.
कलर से कलर मिल जाएगा.
मित्रांनो, हे पण 150 रुपये आहेत. कलर आहेत हे बघा, खूप साऱ्या व्हेरायटी आहेत. पट्टा क्या रेट है? पट्टा
कौन सा वाला है?
ये वाला क्या रेट से चालू है?
600 रुपये से स्टार्टिंग है.
600 वाला कौन सा है?
600 वाला ये है.
मित्रांनो, पट्टा आहेत. हे बघा, हे 600 रुपये, हे 600 रुपये आहेत. हे रेट काय आहे?
ये वाला 1200,
मित्रांनो, 1200 आहे. इसका
ये वाला 1800,
हे 1800 आहे.
ये 1500 का है. ये वाला क्वालिटी अलग है, ये 6 लाइन का है.
मित्रांनो, हे 1800 आहे, हा 1500 आहे.
ये 900 रुपये का है.
ते काय रेट आहे?
ऐसा बंच आता है, ऐसा बंच आता है, ऐसा आता है.
बंच आता है. ओके, ते क्या रेट आहे?
250.
250.
ये वाला 200 रुपये का है, ये 200 रुपये का है.
मित्रांनो, हे बघा, 250, हे 200. हे मित्रांनो 200 आहे आणि ह्या 250. खूप खूप व्हेरायटी आहेत.
कौन सा वाला चाहिए भाई?
हे बघा, खूप व्हेरायटी आहेत मित्रांनो. हा पट्टा आहे, हे बघा, हे 1200, हे 1200 आहेत. खाली आहे ते 1500, हे 1200.
आता कॅल्क्युलेशन केलं
हा खाली 1500.
मोबाईलमध्ये होतं.
ते झालर झालर आणि त्याच्यात 900 झाले.
1200.
ते बेल्स जर ते आपल्याला नाही हजार पकडून.
1000.
हे किती काय आहे? 200 रुपये का? मित्रांनो, हे बघा, 200 रुपये डझन. हे बघा, 200 रुपये डझन आहे. याच्यामध्ये पण कलर भेटणार. चटई मित्रांनो, हे आहे चटई 80 रुपये.
200 रुपये, 200. ये 150, ये 150.
लड़ी का क्या रेट है?
ये लड़ी का आएगा तेरे को 150 रुपये का एक, और ये 25 रुपये का एक,
हे 150 रुपये का एक. मित्रांनो, हे 150 रुपये एक आहे.
ये 150 का एक,
हे 50 रुपये आहे. हे 150 रुपये. हे
ये 150 रुपये.
मित्रांनो, हे पण 150 रुपये. हे बघा, हे 150 रुपये आहेत. हे 100 रुपये आहे. ह्याच्यामध्ये पण 3 कलर आहेत
कलर मिल जाएगा, 6-6 कलर आएगा.
मित्रांनो, 6-6 कलर आहेत.
अंकल 50 रुपये देने के लिए बोला है. और डेढ़ है, दो के हिसाब से.
अंकल, हे अंकल मित्रांनो, हे पण 150 आहे. मित्रांनो, लोहारचाला आलात ना तर खूप अशा म्हणजे भरपूर व्हेरायटी आहेत डेकोरेशनच्या. तर इथे आलात ना तर रेट करायला लागतं, म्हणजे रेट करूनच घ्या, कारण काय ते रेट काय सांगतात त्याच्यानंतर आपण जो रेट बोलू त्याच्यावरती येतात. असं आहे. 200 रुपये 12. मित्रांनो, हे 200 रुपये 12 पीस येणार, म्हणजे एक डझन. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्र, हे काय रेट आहे?
350 रुपये.
350. स्टार्टिंग 350 आहे क्या? मित्रांनो, हे बघा, हे 350. अलग अलग रेट आहेत त्याच्यात, 350, 400, 500, खूप सारे व्हेरायटी आहेत.
200. मित्रांनो, हे 150 रुपये. सब अलग अलग रेट आहे ना? कम से कम 150 से स्टार्ट. मित्रांनो, ह्याच्यात 150 रुपयापासून स्टार्ट आहे. ते बघा, 150, 200, खूप व्हेरायटी आहेत. मित्रांनो, हे 300 रुपये एक. हे बघा, एवढी लांब आहे, 300 रुपये. मित्रांनो, हे बघा, 8.5 फूट आहे, 150 रुपये. प्लेन पान आहेत आणि त्याच्यामध्ये डिझाईन असेल तर 450 रुपये. 8.5 फूट. हे 150 आहे प्लेन पानावाले. मित्रांनो, हे पण 150 रुपये आहे.
एक पीस.
त्याच्यामध्ये व्हाईट आणि रोज आहे. हे बघा, 150 रुपये. मित्रांनो, हे बघा, खूप लढे आहेत. कुठला पण काय 100 रुपये आहे. 8 फूट आहे. यात कलर आहेत, डिझाईन आहेत. 100 रुपये. मित्रांनो, हे बघा, 120ला जोडी आहे. कुठलं पण घ्या. हे काय 250 बोले ना?
हाँ, दो आएगा, ये 200 रुपये का दो आएगा बच्चे.
मित्रांनो, हे 250ला आहे जोडी आणि इकडे बोलते 200 रुपये.
250 का दो है, ये 120 का दो है.
हे बघा, खूप सारे डिझाईन आहेत. मित्रांनो, 300 रुपये आहे. बघा, किती छान दिसते. 300 रुपये. इकडे आहे ते 250. हे बघा, सर्व 250, 300 असे रेट आहेत. खूप सारे डिझाईन आहेत. मित्रांनो, डेकोरेशन जंगल थीम बनवायची असेल तर हे पानं वापरा. 250 रुपये डझन आहे. 250 रुपयाला 12. हे बघा, 350 जोडी, 350. ह्याच्यामध्ये पण पानांमध्ये डिझाईन आहेत. हे बघा मित्रांनो, हे बघा दोन फुलचे 200 रुपये, सूर्यफूल. हे बघा 150 रुपये. खूप सारे डिझाईन आहेत. ओजी वाटते एकदम ओरिजिनल. हे पण 150 रुपये. हा किती आहे? 550. तर हे 550 आहे. हे बघा, हे 350 बघा, हे 350. अलग अलग व्हेरायटी, अलग अलग कलर आहेत. मिनिमम 150 रुपयापासून स्टार्ट आहे. बघा 150, 200, 250, 300, खूप सारे डिझाईन आहेत. मित्रांनो हे बघा 100 रुपये एक आहे. मित्रांनो हे बघा वेळ आहे, 200 रुपयाला एक. आणि ही आहेत रोजवाली 250ची आहे. हे 200 रुपये आणि रोजवाली आहे 250. मित्रांनो लोहारचाला आलात ना तर खूप अशा म्हणजे भरपूर व्हेरायटी आहेत डेकोरेशनच्या. तर इथे आलात ना तर रेट करायला लागतं, म्हणजे रेट करूनच घ्या, कारण काय ते रेट काय सांगतात त्याच्यानंतर आपण जो रेट बोलू त्याच्यावरती येतात. असं हे जे आहेत म्हणजे जे डेकोरेशन जे सामान लावतात ते लोक होलसेल थ्रू घेतात आणि इथे लावतात. तर कधी आलात ना तर रेट करा, त्याच्यानंतरच घ्या. तर खूप म्हणजे खूप व्हेरायटी तर आहेतच, डिझाईन आहेत, डेकोरेशनचं खूप सारे व्हेरायटी आहेत. तर इकडे या आणि रेट म्हणजे बार्गेनिंग करा रेट. आणि आजचा व्हिडिओ इथे थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.